हाय नमस्कार सगळ्यांना. चला तुम्ही म्हणता ही क- कुठं चालल्यात आवरून, कुठं चाललाय तुम्ही आज? ह्यांनाच घेते व्हिडिओ. हा फिरायला आणि मला सोडून <laughs> फिराय कुठं चालल्यात?
चाललोय फिराय. मग काय
लय लांब चालल्यात या बारामतीला. फिराय तरी कुठं चालल्यात? तर फिराय नाही, प्रसाद आलता दोन दिवस, त्याला होतं कॉलेजमधलं काम. तर अगोदर ही आपलं वाळवण काम दावते तुम्हाला. हो का, एवढ्या भातवड्या छान अशा वाळायला घातल्यात. अजून बनवायचे वेपर्स बनवायच्यात मस्त असे. पण चाललंय एक एक. मला अजून कपडे धुवायचे. शुभ्रा गेली शाळेत, सकाळची शाळा आहे आज तिला. आणि आईंचं काय चाललंय? आईंचं चाललंय नवीन साडी काढली आज तर, नवीन साडी घालाय. मी आईची घातली की आईला की माझी घालतेस होय.
मग तुला
फिटम फिट बद खदला बदली बराबर का हो? हम्म चला तर त्याला बी नाही आव टिपटिपाच मारायचं लय अवघड आहे.
हो त्याला तरी कुठं टिप आहे
आणि प्रसाद चाललाय, आलता दोन दिवस हे कॉलेजमधलं काम होतं म्हणून आलता. त्याला राहा म्हणते आज संदीप भाऊ अश्विनता यायच्यात, तर आबाला तिकडं भिजवायला ही लागतं होय.
बाटलीला
त्यांची चालली ज्वारी काढायची. मग एक जण इरबळ ज्वारी काढली की मग संध्याकाळी एक जण दाऱ्यावर, कारण की एकच काम दोन टाइम एका माणसाला नाही ना जमत, मग दोघं असल्या होऊन जातं. त्याच्यामुळं मग चाललाय. मग आम्ही बी थांबवू नाही म्हणलं असू द्या. आबाला आणि मा मामी लावून दी परत इकडं म्हणावं अस्मिता दिदीनी बोलावलं या.
कुठं ठेवलंय हो.
कुठं
लावला असेल कोणाला शुभ्रा.
<laughs> पार ह्याच्या खाली.
शुभ्रा तिथं आलती.
हम्म शुभ्रा आहे तरी का हो घरी पहिल्यापासून तुम्ही?
मगाशी मगाशी नव्हती आली मागाशी.
आमच्यात काही झालं की लगेच शुभ्राचं नाव येतं. शुभ्राने ढकललं असेल, शुभ्राने सारलं असेल.
तिला सांगता येत नाही ना शुभ्राला, म्हणून शुभ्राचं नाव घ्यायचं.
कुणाला? शुभ्राला. हा हा असं वय
हं.
नाही चहा केला तेव्हा शुभ्र होती की.
होती वय. चहा केला तेव्हा शुभ्रा होती. शुभ्रा गेली नऊ वाजता शाळेत, आठला शाळा भरती, शुभ्रा गेली नऊ वाजता. एकटीच गेली ती पाण्यात टाकीपर्यंत चालत होय, पाण्याची बाटली घेऊन <laughs> पळत पळत गेली.
एकटीच गेलती बाबा बाटली घेऊन, आपाला सोडून पोरगी भागून अशी आशा बाईच्या घराकून तशीच मधना दारात वाट
मग तिला दावलं बाय घरी तर म्हणून पाण्या टाकीपर्यंत. ती आम्ही त्याच वाट्याने जातो ना, इकडून व्हायचं ऊन लागतं लांब पडतं, मग इथनं सावलीन सावलीन जायचं. त्याच्यामुळे आम्ही इकडून जातो. तर शुभ्रा एकटीच आज शाळेत गेलती. मग <laughs> कशी धरली होती <laughs> लय म्हणजे लय तिला शाळेचं लय याड लागलंय आता.
अशी बाटली धरली.
शाळेत पोरं
त्यांना काय माहिती, त्यांनी एक ग्लास पाणी ओतलं बाटलीत, म्हणली मला बाटलीत पाणी दे. त्यांना काय माहिती बाटली भरली की शाळेतच जाईल.
आपाकून पाणी मागून घेतलं एक पाण्याची बाटली. डब्याचं काय टेन्शन नाही, पोरं डबा आणते झाकणात भात घेऊन खाल्ला तरी जमतं.
हम्म.
पण बाटली भरून गेली, मग महागारी आणली, आंघोळ घातली तिला, आंघोळ काय केली नव्हती. आणि मग नंतर डबा बॉटल पाणी प्यायला तंबुलं आणि सगळं तिथं गेला खिडकीत मांडलं या पिशवीतनं काढून खिडकीत मांडलं.
होय
<laughs> बाईंचं त्यांचं तिथंच असतं ना पोरांचं, पाण्याच्या बाटल्या पोरं साडतात म्हणून शाळेत बाई सगळं घेतात आणि खिडक्या आहेत दोन तीन, मग खिडक्यावर ठेवतात सगळ्या बाटल्या. अयो बाई तर घरी आले तर या. शुभ्रा
आली असेल.
आली का?
आली असं.
चला आली वाटतं शुभ्रा, बाई आल्यात म्हणल्या. हिथंच राहतात ना त्या, त्याच्यामुळे लगेच दिसतं आणि हे जवळ असल्यामुळे हिथल्या हिथं ओळखू पण येतं.
हम्म.
चला बाई आलं पण शुभ्रा नाही काय राहते त्यांच्यापाशी पण, कारण की त्या दिवशी बाई ह्याच्यात गेलते ना गावात, त्यांना काहीतरी काम होतं ती शाळेतलेच, मग ती राहिली होती दुसऱ्या एक आहे दोघी जणी, ती पाण्याची बाटली राहिली. हा तर असं द्या.
वाटाणे देऊ का पाणी प्यायचं? पडल की तुझी.
हाय कडल जागा आहे. एवढाच एक पिशवीत बहुत भरला बसला वय.
पडल वय. होय.
चला तर चाललाय त्यो.
अरे गाडी बसली पडल का?
नाही पडायची, नाही पडायची.
आता बाटली कोणी नेली आणि आंघोळ कशी करायची?
हो का? हा देते की तुम्हाला. तर हो का, असू द्या बाय. सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ सांगा. काढला असा छान छोटा प्रसाद आलाय म्हणून आपला व्हिडिओ. म्हणलं आलं गेलेलं माणूस कळलं पाहिजे. तर परत ना अजून येणार आहे तर परत त्यांचा बी काढू एकेकाचा एकेकाचा.